सण आलाया हो, सण आलाया हो, पंचमीचा मोठ्या आनंदाचा, पंचमीचा मोठ्या आनंदाचा. बाई मी पंचमी पूजली, बाई मी पंचमी पूजली, नाना परी बंधू नाहीत घरी, नाना परी बंधू नाहीत घरी. बंधू गेल्या ती हो, बंधू गेल्या ती हो, पंढरीला नेली नाही मला, पंढरीला नेली नाही मला. सण आलाया हो गवरीचा मोठ्या आनंदाचा, सण आलाया हो गवरीचा मोठ्या आनंदाचा. बाई मी गवर पूजली, बाई मी गवर पूजली, नाना परी बंधू नाहीत घरी, नाना परी बंधू नाहीत घरी. बंधू गेल्या ती हो, बंधू गेल्या ती हो, हिमालयाला नेली नाही मला, हिमालयाला नेली नाही मला. सण आलाया हो दसऱ्याचा मोठ्या आनंदाचा, सण आलाया हो दसऱ्याचा मोठ्या आनंदाचा. बाई मी दसरा पूजला, बाई मी दसरा पूजला, नाना परी बंधू नाहीत घरी, नाना परी बंधू नाहीत घरी. बंधू गेल्या ती हो, बंधू गेल्या ती हो, ज्योतिबाला नेली नाही मला, ज्योतिबाला नेली नाही मला. सण आलाया हो दिवाळीचा मोठ्या आनंदाचा, सण आलाया हो दिवाळीचा मोठ्या आनंदाचा. बाई मी दिवाळी पूजली, बाई मी दिवाळी पूजली, नाना परी बंधू नाहीत घरी, नाना परी बंधू नाहीत घरी. बंधू गेल्या ती हो जेजुरीला नेली नाही मला, बंधू गेल्या ती हो जेजुरीला नेली नाही मला, जेजुरीला नेली नाही मला, जेजुरीला नेली नाही मला.